मिरज रेल्वे स्थानकात दारू पिण्याच्या वादावरून एकाचा भोसकून खून करण्यात आला आहे. त्या संदर्भात आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. ही घटना मिरज रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म नंबर दोन वर घटना बारा वाजण्याच्या सुमारास घडली. महादेव चव्हाण वय साठ, जिल्हा बेळगाव असं चाकू हल्ल्यात ठार झालेल्याचं नाव आहे. हा कोहिनूर हॉटेल येथे आचारी काम करत होता. महादेव व सत्यनारायणदास बदोरिया वय छप्पन्न, राहणार मध्य प्रदेश हे दोघे दारू पीत प्लॅटफॉर्मवर नंबर दोनच्या भिंतीलगत बसले होते. त्यांच्यात दारू पिण्याच्या कारणावरून वाद झाला. यावेळी चिडलेल्या सत्यनारायण दासने खिशातून चाकू काढून महादेव याच्या छातीवर व पोटावर तीन ते चार वार केले. या जबर हल्ल्यात महादेव चव्हाण जागीच ठार झाला. नागरिकांनी आरडाओरडा करून पोलिसांना बोलावून घेतले. यावेळी पळून जाणाऱ्या सत्यनारायण दासला रेल्वे पोलीस प्रकाश कुंभार व प्रमोद सूर्यवंशे यांनी पकडले. त्यांच्याकडून पोलिसांनी चाकू जप्त केला आहे. रेल्वे पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला असून पोलीस निरीक्षक रमेश भिंगारदेवे यांनी या घटनेची माहिती दिली आहे.
अकरा वाजण्याच्या सुमारास मिरज रेल्वे पोलीस स्टेशनलाच्या हद्दीमध्ये मिरज रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर दोन या ठिकाणी आरोपी सत्यनारायणदास भदोरिया वय वर्ष छप्पन आणि मयत महादेव चव्हाण हे दोघे हे फिरस्ते असून महादेव मयत हा आचारी काम करतो आणि आरोपी हा फिरस्ता आहे. हे दोघे देशी दारूची बाटली घेऊन त्या ठिकाणी दारू पित होते. दारू पिण्याच्या कारणावरून दोघांच्यात बाचाबाची झाली आणि त्यामध्ये आरोपी सत्यनारायण दास भदोरिया याने मयत महादेव चव्हाणच्या छातीवर आणि पोटावर चाकूचा वार केल्यामुळे मयत चव्हाण हा जागीच मयत झालेला आहे. आमचे रेल्वे स्टेशनवर ड्युटीला असणारे कर्मचारी प्रकाश कुंभार आणि प्रमोद सुरवसे या दोघांनी या घटनास्थळी लगेच धाव घेऊन त्या आरोपीला तात्काळ पकडलेला आहे. आरोपी चाकूसह पकडलेला आहे. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. फिर्याद महादेव कुंभार याची फिर्याद घेण्याचं काम चालू आहे. मैताची प्रेत पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. तपास पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः तपास करीत आहे.